नमस्कार. सुविचार भाग सोळा. तुम्हाला पाहिजे ते मिळत नाही तेव्हा तुम्हाला अनुभव मिळतो. तुम्हाला पाहिजे ते मिळत नाही तेव्हा तुम्हाला अनुभव मिळतो. लक्षात ठेवा. स्वप्नामध्ये जगू नका, स्वप्नामध्ये जगू नका, स्वप्नासाठी जगा, स्वप्नासाठी जगा. आळसाला जर तुम्ही आजचा दिवस द्याल तर उद्याचा दिवस त्याने चोरलाच म्हणून समजा. आळसाला जर तुम्ही आजचा दिवस द्याल तर उद्याचा दिवस त्याने चोरलाच म्हणून समजा. धन्यवाद.